संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियान अंतर्गत लुंबिनी बुद्ध विहार समिती साक्री धुळेतर्फे विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसव्या जयंती तसेच तथागत भगवान गौतम बुद्ध यांची पंचवीसशे सदुतीसवी जयंतीनिमित्त महाअभिवादन कॅन्डल रॅली व खीरदान वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाअभिवादन कॅन्डल रॅलीचे आयोजन गुरुवार दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता सामूहिक बुद्धवंदना होऊन लुंबिनी बुद्धविहार साक्री धुळेपासून सुरुवात होऊन भीमनगर येथे तथागत भगवान बुद्ध महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून अभिवादन करून पुढे शिवतीर्थ साक्री जवळील शहीद अब्दुल हमीद स्मारक येथे पुष्प अर्पण करून अभिवादन करून रॅली पुढे मार्गस्थ होत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक बस स्टँड धुळे येथे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून बुद्धवंदना सामूहिक शपथ घेऊन खीरदान वाटप करून रॅलीचा समारोप करण्यात आला. संघशक्ती राष्ट्रशक्ती एक अभियानांतर्गत तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त भव्य महाअभिवादन कॅन्डल रॅली काढण्यात आली. या महाअभिवादन कॅन्डल रॅलीमध्ये रॅलीला सर्व क्षेत्रातील महार बटालियनचे माजी सैनिक, समता सैनिक दल, धुळे शहरातील वकील, प्राध्यापक, डॉक्टर, इंजिनियर्स, अधिकारी, तरुण तरुणी व प्रबुद्ध नागरिक महाअभिवादन कॅन्डल रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. समाज बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी तथागत भगवान गौतम बुद्ध यांची पंचवीसशे सदुतीसवी जयंती सायंकाळी ठीक साडेसहा वाजता लुंबिनी बुद्ध विहार साक्री धुळे येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक बस स्टँडपर्यंत महाअभिवादन कॅन्डल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. अभिवादन करून खीरदान वाटप करण्यात आले. एकतेचे, प्रबुद्धतेचे, प्रबलतेचे प्रदर्शन करून सर्वांसमोर आदर्श निर्माण करायचा सर्व समाज बांधवांनी संघटित होऊन बुद्ध जयंती, बुद्ध पौर्णिमा साजरी करून राष्ट्रीय एकात्मता संदेश देण्यात आला. या अभिवादन कॅन्डल रॅलीमध्ये यश सिद्धी माजी सैनिक संघटना धुळे नंदुरबार, समता सैनिक दल धुळे, लुंबिनी बुद्धविहार साक्री धुळे, सम्राट अशोक ज्येष्ठ नागरिक संघ धुळे, तक्षशिला बुद्धविहार मोगलाई धुळे, श्रावस्ती महिला सेवाभावी संस्था धुळे, धम्मदीप बुद्धविहार मोनोटाकीज मागे धुळे, बामसेफ संघटना धुळे, नालंदा बुद्धविहार नरडाणा धुळे, गुंजन महिला फाउंडेशन धुळे, भीमनगर बुद्धविहार साक्री धुळे, नवनिर्मिती संस्था धुळे, श्रावस्ती बुद्धविहार राजहंस society Sakri Dhule, Karuna social blood donor group Dhule, ज्ञान साधना केंद्र नकाय रोड धुळे, चक्रवर्ती सम्राट अशोक सेवा संघ धुळे, भारतीय बौद्ध महासभा धुळे, महात्मा फुले बौद्ध संस्था नेर, त्रिरत्न बौद्ध महासंघ धुळे, अंधश्रद्धा निर्मूलन समिती धुळे, बुद्ध विहार समन्वय समिती धुळे, यशोधरा महिला मंडळ संबोधी नगर धुळे, लुंबिनी बुद्ध विहार महिला संघ धुळे, संतागार प्रतिष्ठान धुळे, संगमा युवा मंच संगमा चौक धुळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वकील संघ धुळे, संदेश भूमी धुळे, संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियानचे सर्व पदाधिकारी, लुंबिनी बुद्धविहार समिती सर्व पदाधिकारी यांनी अथक परिश्रम घेतले. याविषयी अधिक माहिती माजी कृषी अधिकारी श्री बी यू वाघ साहेब यांनी दिली आहे.
आम्ही संघशक्ती राष्ट्रशक्ती अभियान चालवतो. या अभियानामध्ये पन्नास फाउंडर मेंबर आहेत. येथे पदाधिकारी कुठेच नसतो. पन्नास फाउंडर मेंबर सारख्याच लेवलला काम करतो आम्ही. आणि तेव्हा बी स्टेजवर बाबासाहेबांची प्रतिमा असते, ती प्रतिमा अध्यक्षस्थानावर असते. म्हणजे बाबासाहेबांची प्रतिमा अध्यक्षस्थानावर असते आणि बाबासाहेब जे सांगितले त्याच्याप्रमाणे आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो. बाबासाहेबांनी एक उपदेश केला होता, तो उपदेश संघटित व्हा. त्या उपदेश आम्ही आदेश समजून संघटितपणे लोकांना करतो, हा आमचा उद्देश होतो. आणि प्रत्येक जयंती ही सर्व समाज बांधव, समाज बांधव म्हणजे ठराविक समाज नाही, बाबासाहेबांची बांधिलकी, संविधानाची बांधिलकी, राष्ट्रीयत्वाची बांधिलकी, समता, स्वातंत्र्य, बंधुभाव हे मानणाऱ्या सर्व समाजाचे लोक आम्ही एकत्र करतो. केवळ एका समाजाचे लोक एकत्र नसतात, मराठी वगैरे सर्व कंपनी सर्व महिला वगैरे असतात. म्हणजे सर्व समाज एकत्र केला ती संघशक्ती तयार होईल, ती राष्ट्राची एक शक्ती तयार होईल, अशी त्याच्यावरती भावना आहे. तर आम्ही आज बाबासाहेब जयंती आणि भगवान बुद्धाची जयंती संयुक्तिक बुद्ध जयंती साजरी करतो. आणि ते सर्व लोकांना म्हणजे याच्यात आमचे फाउंडर मेंबर पन्नास लोक आहेत, महिला वर्ग आहे, ॲडव्होकेट वर्ग आहे, फौजी आहे, सर्वसामान्य जनता आहे, असं सर्व एकत्र मिळून ही रॅली काढतो. ही रॅली लुंबिनी बुद्धविहारमधून भीमनगरला जाईल. भीमनगर बाबासाहेबांचा पुतळा आणि गौतम पुतळा याला अभिवादन दिलं. तेथून मग पंडित नेहरूच्या पुतळ्याला पुष्पहार टाकण्यात आले. मग छत्रपती शिवाजी महाराज आणि शहीद स्मारक तेथे अभिवादन करण्यात. तेथून मग बाबासाहेब पुतळ्याजवळ सर्वजण पुष्पहार टाकून प्रत्येकाकडे फुलं देण्याचे, म्हणजे फुलाच्या वर्षावा जय भीमच्या गजरात बाबासाहेबांना फुलं टाकण्यात येते आणि प्रत्येक संघटना एक एक हार टाकेल आणि त्याच ठिकाणी खिरदाचा कार्यक्रम ठेवला. याच्या मागे उद्देश आहे की सर्व समाज एकत्र यावा, बंधुभाव वाढवा. आणि बाबासाहेबांनी एवढं संविधान लिहिलं, ते संविधानामुळे प्रत्येकाला स्वातंत्र्य समजा बंधुभाव मिळाला. बाबासाहेबांचं स्वप्न होतं की जातीविरहित समाज निर्माण व्हावा, परंतु दुर्दैवाने जातीविरहित समाज निर्माण होत नाही. त्यामुळे हा छोटासा प्रयत्न संघर्षाच्या अभियानाने करतो. जय भीम, जय भारत.